नमस्कार, स्वागत आहे तुमचं आयुर्वेदिक घरगुती उपाय या यूट्यूब चॅनलवरती. आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये नवजात मुलांना रोज काय खाऊ घालावे याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. या विचारात नेहमी पालक असतात. बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत स्तनपान चालू असते. बाळ सहा ते सात महिन्यांचे झाले की हळूहळू आपण त्याला दुधाव्यतिरिक्त अन्नपदार्थ द्यायला सुरुवात करतो. सुमारे मूल एक ते तीन वर्षाचे झाल्यावर साधारण सगळ्या प्रकारचे अन्न जे पचायला हलकं आणि गिळायला सोपं असे सगळे पदार्थ खाऊ शकतात. फक्त मुलाला कोणत्याही पदार्थाची ॲलर्जी नाही ना हे जाणून घ्या. पातळ आणि पेजेसारखे पदार्थ कमी करून हळूहळू सामान्य जेवणाची सवय बाळांना लावायची वेळ आली आहे. पण जर मुलांना अजून चावायला आणि गिळायला त्रास होत असेल किंवा जमत नसेल तर मात्र त्याला जबरदस्ती करू नका. आहार हा बाळाच्या वाढीसाठी, वाढत्या हालचालीसाठी तसेच खेळण्यासाठी फार महत्त्वपूर्ण मानला जातो. नवजात मुलांसाठी हे चार प्रकारचे आहार महत्त्वाचे आहेत. फळभाज्या व फळे, कडधान्ये, दूध व दुग्धजन्य पदार्थ, मांस व इतर पदार्थ. बाळ दीड ते दोन वर्षाचे होईपर्यंत स्तनपान चालू ठेवावे. तसेच बाळ जसे मोठे होत राहील तसेच आईच्या दुधासोबत भाताची पेज, डाळीचे पाणी, मटणाचे सूप, नाचणीचे किंवा डाळ, तांदळाची पेज, फळांचा रस द्यावा. हा आहार बाळाच्या वाढीसाठी मदत करतो. तसेच काही दिवसांनी म्हणजेच जेव्हा बाळ दीड ते दोन वर्षाचे होईल तेव्हा वरण भात, उकडलेला बटाटा दुधात कुस्करून, पोळी दुधात बारीक करून फळे द्यावे. आणि जेव्हा बाळ अडीच वर्ष पूर्ण करेल त्यानंतर त्याला घरात जेवण्यासाठी तयार केलेले पदार्थ असतील तेच थोडे कमी तिखट करून द्या. वयातल्या मुलांना हे सर्व पदार्थ देता येते. मुलासाठी द्रवपदार्थ पेय असणे आवश्यक आहे. बाळ दोन वर्षाचे होईपर्यंतच त्याला आईचे दूध द्यावे. बाळाला जेवढे पाणी पाजता येईल तेवढे छान असते. जेवताना अधूनमधून बाळाला पाणी पाजले पाहिजे. जर बाळ आता आईच्या दुधावरती अवलंबून नसेल तर त्याला रोज दोनशे मिलीलिटर म्हणजेच सुमारे दोन कप गाईचे दूध द्यावे. बाळाला फळाचा रस देण्याची घाई करू नये. फळाचा रस देत असल्यास तो कमी प्रमाणात म्हणजे सुमारे अर्धा कपच द्यावा. चहा कॉफीसारखी पेये लहान बाळाला हानिकारक असू शकतात. असे कोणतेच पेय बाळाला पाजू नये. जेवण कधी भरवावे तर दिवसातून कमीत कमी तीन वेळा तरी लहान प्रमाणात आहार बाळाला द्यावा. जेवणाच्या रोजच्या वेळा पाळाव्यात, त्यात बदल घडवून आणू नये. फरक पडल्यास तो जास्तीत जास्त पंधरा मिनिट असावा. यामुळे बाळाला नियमितपणे वेळेवर जेवायची छान सवयी लागते. बाळाला जेवायला वेळ लागला तर लागू द्या, जेवण पटकन उरकू नका. बाळाचे जेवण व्यवस्थित कसे भरवावे तर बाळाला सतत नवनवीन चवीचे जेवण देत राहावे, त्यामुळे त्याची खाण्याची रुची निर्माण होते. बाळ जेवत असताना त्याच्यासोबत बसून जेवावे.
त्यातून त्याला बरंच काही शिकायला मिळते. एकच प्रकारचे जेवण वेगवेगळ्या पद्धतीने भरवण्याचा प्रयत्न करावा. बाळाच्या आवडीचे खाद्य अनेकदा त्याला भरवावे. बाळाला खेळणी खेळत जेवण भरवावे. हसत खेळत जेवण व्यवस्थित पार पडते. ॲलर्जी, आता त्याला ॲलर्जी कोणती आहे का हे त्याचे पाहावे. बाळाला अन अनेकदा ॲलर्जी असल्याचे समोर आले आहे. सर्वसाधारणपणे दूध, अंडी, सोयाबीन, गहू, मासे इत्यादीची ॲलर्जी असाय असण्याची शक्यता असते. काही बाळाला याचा फारसा फरक पडत नाही, पण जर बाळाला ॲलर्जी असल्याचे दिसून आल्यास लगेच संबंधित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. बाळाला आहार हा अत्यंत महत्त्वाचे घटक आहे. त्यावरच बाळाची शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास अवलंबून असतो. त्यामुळे आहाराकडे लक्ष दिले पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवजात बाळाला काय खाऊ घालावे हे सांगितले आहे. अशाच प्रकारे मानवी शरीरासंबंधी सर्व आजारांचे घरगुती व आयुर्वेदिक उपाय तुम्हाला सांगत आहे. कारण आजकाल अँटीबायोटिक गोळ्यांनी शरीरावर खूप घातक प्रकार घडून येत आहेत. त्यामुळे किडनी आजाराचे प्रमाण खूप वाढत आहे. त्यामुळे आयुर्वेदिक उपाय केले तर नक्कीच जास्त वर्ष तुम्ही नि निरोगी राहू शकता आणि निरोगी जीवनाचा आनंद घेऊ शकाल. त्यामुळे तुम्ही आयुर्वेदिक घरगुती उपाय या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. Thank you.